नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. गौरीने आत्महत्या केलेली नाही, ती अतिशय स्ट्रॉंग होती. अनंत गर्जे आणि तिच्या भावंडांनी तिचा खून केलेला आहे असा थेट आरोप अशोक पालवे, डॉक्टर गौरी पालवे गर्जेचे वडील यांनी केलेला आहे. आता बघा, प्रेम संबंध होते दोन हजार एकवीस मध्ये आणि याची पालवे कुटुंबाला माहिती देण्यात आली होती असं अनंत गर्जेच्या वकिलाने काल न्यायालयाने ज्यावेळेला अनंतला कोठडी सुनावली तीन दिवसांची, त्यावेळेला प्रतिक्रिया देताना वकिलाने हे सांगितलेलं आहे. आता ही कुणाबरोबर प्रेम संबंध होते, त्या महिलेचं नाव काय आहे आणि अनंत गर्जेने ते संबंध तोडलेले नव्हते तर ते तसेच ठेवून तो गौरीशी संसार करत होता आणि मग गौरीला ते सहन होणं शक्य नव्हतं. मग तिला ज्या वेळेला ते सहन होत नव्हतं त्यावेळेला तिने अशोक पालवे म्हणजे आपल्या वडिलांना सांगितलेलं आहे, आईला देखील सांगितलेलं आहे. आता या दरम्यान पाच वर्षांच्या काळामध्ये म्हणजे ती महिला जिच्याशी प्रेम संबंध आणि आपली पत्नी या दोघींच्या समाधानासाठी अनंत गर्जेने एक उद्योग करून ठेवला. आता त्या उद्योगाची देखील चर्चा होणार आहे आणि ते न्यायालयामध्ये, पोलिसांमध्ये ते प्रकरण येणार आहे. तो कोणता उद्योग या संबंधी आपण चर्चा करणार आहोत. दर्शकांना विनंती की चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. हे बघा, मुळात अनंत गर्जे हा ग्रामीण विकासाशी निगडीत असा एक चांगला कार्यकर्ता होता आणि आहे म्हणायला काही हरकत. आता असं प्रमाणपत्र त्याला देत असताना त्याने जे उद्योग उभे केले आणि कंपन्या उभ्या केल्या, एक चार ते पाच कंपन्या त्यांनी उभ्या केल्या. आता एक कंपनी काय आहे, महाशाश्वत कृषी organisation for planning and extension association. ही चौदा सप्टेंबर दोन हजार वीस साली ही कंपनी स्थापन केली. या कंपनीमध्ये दोन संचालक आहेत. पहिले संचालक म्हणून नाव जे आहे किरण सिद्धार्थ इंगळे आणि दुसरं नाव अर्थातच अनंत भगवान गर्जे. आणि या कंपनीचा पत्ता आहे मानवलोक संस्था अंबाजोगाई बीड. हे दोन हजार वीस ची कंपनी लक्षात ठेवा. आता दुसरी company scope ventures private limited.
ही कंपनी आहे तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, हे लक्षात घ्या. आणि त्याच्यावर संचालक कोण कोण आहेत ते बघा. अनंत भगवान गर्जे, राजेंद्र शिवराम आंधळे आणि तिसरं नाव आहे गौरी अशोक पालवे. आता लग्न या दोघांचं कधी झालं? फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये झालं. मग आता वकील ज्याप्रमाणे म्हणतोय की प्रेम संबंधाची, म्हणजे आता कुणाचं नाव आहे तर ते किरण सिद्धार्थ इंगळे, जे नाव गौरीला कुठे सापडलं? अंजली दमानिया आणि इतर अनेक प्रसार माध्यमांनी काय सांगितलेलं आहे की ती लातूरला येथे ती गर्भपाताची जी काही सर्जरी म्हणतात ती जी केली, त्यावेळेला जी स्वाक्षरी घेतली गेली तर तिथे किरण अनंत गर्जे असं नाव दिसलं आणि तो कागद सापडला. म्हणजे mumbai मध्ये इकडनं तिकडं घर नेताना वगैरे ते कागदपत्रामध्ये गौरीला तो सापडला, तर ते हे नाव. दुसरं म्हणजे आज एक बातमी आलेली की अमेझॉनवरती ऑर्डर नोंदवत होती हेल्मेटची, मग ती नोंदवत असताना तिला हे चॅटिंग सापडलं आणि बराच तो त्या दोघांचा मजकूर सापडला. आता एक लक्षात घ्या, अशोक पालवे यांनी जी काही पत्रकार परिषद आज घेतली कुटुंबाच्या वतीने आणि ते त्यांची मुलगी जीवानिशी गेलेली आहे, एक पिता म्हणून त्यांना जी ठेच लागलेली आहे ते maharashtra सगळा पाहतोय आणि त्या पित्याबरोबर सगळा maharashtra उभा आहे, लक्षात घ्या. आता अनंत गर्जे आणि ती त्याचे दोन भावंड, भाऊ आणि बहीण, आता हे सगळे सरकारी कर्मचारी. आता कोस्टल रोडला होता अनंत गर्जे, तो पंकजा मुंडे यांच्या ताफ्यामध्ये होता. मग त्यांनी फोन केला गौरीला, मग ती उचलत नाही, मग तो आला इकडे पुन्हा घरी आणि त्या एकतीसाव्या मजल्यावर तो चढला, कारण ही तिसाव्या मजल्यावर ते घर, ती दार उघडत नव्हती. हा तिकडं वर एकतीसाव्या मजल्यावर जाऊन मागून त्या इमारतीच्या मागून इकडं तिसाव्या मजल्यावर आला आणि त्यांनी ते पाहिलं, ते दृश्य, ते काय झालेलं आहे, ते तिने गळफास लावून घेतलेलं आहे. असं हे वर्णन कुणी केलेलं आहे? हे वर्णन आनंद गर्जेनीच्या वतीने की करण्यात आलेलं आहे किंवा प्रथम दर्शनी त्या बातम्या आलेल्या आहे. आता मग एवढं जर त्यांनी केलेलं, मग तो फरार का झाला होता हा प्रश्न येतो.
मग आता वकिलाने न्यायालयामध्ये ज्या पद्धतीने सांगितलं की पोलिसांनी किंवा सरकारने ती दहा दिवसांची पोलीस कोठडी मागितली होती, परंतु न्यायालयाने फक्त तीन दिवसाची दिली. आम्ही या तपास कार्यामध्ये कुठेही अडथळा नको, घटना गंभीर आहे आणि आरोप आम्ही आरोपी नाहीच आहे असं म्हणून आम्ही हजर झालो, आम्ही सहकार्य करत आहोत तपास कार्याला. आता अशोक पालवे यांनी आज पत्रकार परिषदेमध्ये जे महत्वाचे मुद्दे सांगितलेले आहेत त्याची नोंद घ्यावी लागणार आहे, ही पोलिसांना घ्यावी लागणार आहे, न्यायालयाला घ्यावी लागणार आहे आणि मुख्य म्हणजे सरकारला घ्यावी लागणार आहे आणि विशेष म्हणजे पंकजा मुंडे यांना ती घ्यावी लागणार आहे. ते आता भेटणार आहे पालवे कुटुंबाला, त्यांना ती घ्यावी लागणार आहे. तिच्या शरीरावर ज्या खुणा होत्या त्या फक्त फास घेतल्याच्या नाही, तर तिला मारहाण झालेली वगैरे बऱ्याचशा गोष्टी दिसल्या. तिच्या मैत्रिणीच्याही ते लक्षात आलं. मग अंजली दमानिया यांनी ज्या पद्धतीने मध्यस्थी केली की ही जी काही पी एम व्हायला पाहिजेत पोस्टमॉर्टम, हे इन कॅमेरा व्हायला पाहिजे, दोन आणखी पंच पाहिजेत तिथं उपस्थित वगैरे, हे ते सगळं करण्यात आलं. आता त्याचा नेमका काय रिपोर्ट आहे तो एक महत्वाचा आहे. त्याच्यानंतर फॉरेन्सिक दृष्टीने लॅबच्या लोकांनी ती सगळी त्या फ्लॅटची आजूबाजूची ही सगळी ती तपासणी केली, त्याचा पण रिपोर्ट महत्वाचा आहे. आता हा खून आहे का? कारण की मग तो येतोय, तो सांगतोय मी इकडून गेलो, मी तिकडून गेलो, तिथून उतरलो, मग बाकीचे लोक कुठं होते? आपण या आधी जो व्हिडिओ केलेला आहे तो अवश्य ऐका. हे अनेक शंका येणाऱ्या गोष्टी आहेत. आणि मग आता करायचं काय आपण, म्हणजे असा प्रश्न पडलेला. बरं, आता ह्या किरण सिद्धार्थ इंगळे हे नाव जे समोर आलेलं आहे ते घ्यावं लागलेलं आहे नाव, ते यासाठी की हे यामुळं हे सगळं घडलेलं आहे. आता प्रत्यक्षामध्ये हे सगळे जसजसे हे साक्षी पुरावे सगळं समोर येईल तेव्हा ते आपल्याला लक्षात येईल. आता ही जी व्यक्ती आहे किरण सिद्धार्थ इंगळे, ही याला आनंद गर्जेला चांगली सहकार्य करत होती असं तिच्या एकूण याच्यावरून दिसते. ती कुठल्या तरी हॉस्पिटलला वगैरे लातूरला सर्व्हिसला आहे वगैरे असं पण काही सांगितलं जातं. अजून सगळा तपशील यायचा आहे. मग आता तिच्याबरोबरचे संबंध, मग गौरीने काय केलं दरम्यानच्या काळामध्ये, फेब्रुवारीमध्ये लग्न झालं, थाटामाटामध्ये मोठं लग्न झालं. म्हणजे अशोक पालवे यांनी सांगितलं ते की ते भपक्यामध्ये लग्न झालं, तेच चुकलं, श्रीमंताच्या घरी मुली देऊ नका, गरिबाकडे मुली द्या वगैरे असं ते ते सांगतात ते सारखं, ती चूक झाली.
आणि अशा प्रकारचे संबंध आहेत आनंदचे, हे तिने तिच्या आई वडिलांना म्हणजे अशोक पालवे आणि तिच्या आईला, त्यांच्या पत्नीला सांगितलं होतं. आणि हे आज त्यांनी सांगितलेलं आहे आम्हाला काय काय सांगितलेलं आहे, मग ते गर्भपाताचं काय वगैरे हे सगळे मुद्दे त्यांनी उपस्थित केलेले. मग हे महत्वाचं आहे. बरं, आता ज्या वेळेला गौरीने आपल्या वडिलांचीच समजूत काढली की तुम्ही आता हे जे आहे हे प्रेम संबंध वगैरे याची फार वाच्यता करू नका कुठं, कारण आपल्या समाजामध्ये बदनामी व्हायला नको, आपले नातेवाईक काय म्हणतील, आपली प्रतिष्ठा, आपला संसार, आपण एवढं मोठं लग्न केलेलं आहे बाबा तुम्ही, मग हे सगळं कसं त्याच्यावर प्रश्नचिन्ह येईल, मी माझं बघून घेईल, तुम्ही कोणाला सांगू नका, असं ती वारंवार सांगत होती. आणि दुसरीकडे आनंद गर्जे काय म्हणायचा तिला, तू जर तुझ्या आई वडिलांना हे सगळं सांगितलं तर मी आत्महत्या करेन आणि त्यामध्ये तुझं नाव लिहिल की मी गौरीमुळे आत्महत्या करतोय, अशी तो धमकी तिला द्यायची. मग आता हे जे सगळा त्याचा जो म्हणजे तो जे धमकी देत होता तिला, आणि धमकी देता देता एक दिवस ते टोकाचं भांडण झालं त्यांचं चार दिवसांपूर्वी, आणि त्याच्यामध्ये त्यांनी हात उचलला, त्यांनी तिला मारहाण केली, त्याच्यामध्ये तिचा मृत्यू झाला. की नेमकं अजून काय झालेलं आहे हे पोलीस तपासामध्ये येईल. तर बघा की आपली म्हणजे आपण एवढ्या मोठ्या कॅबिनेट मंत्र्याचे ते स्वीय सहाय्यक आहेत, ते बघून लग्न केलेलं आहे त्यांनी, की आता हे याला आपण बळी पडलेलो आहे. आता हे काही खरं तर पंकजा मुंडे आणि ह्या गोष्टीचा काही संबंध नाही, परंतु तो यथा त्याचा एक पब्लिक फिगर म्हणून आणि सगळ्याच गोष्टी लक्षात घेता एक कुठंतरी एक मोठी सामाजिक जबाबदारी आहे आणि त्याचं भान त्यांनी ते ठेवलेलं आहे, म्हणून ते आता ते भेटणार आहे. काय तपासामध्ये येईल ते येईल. आणि त्यांनी जसं अशोक पालवे म्हणाले की त्यांनी सांगितलेलं आहे की त्याला जी कडक शिक्षा होईल, जो काही तपास होईल त्याला आपण पूर्ण सहकार्य करू, तुम्ही काही चिंता करू नका, तुम्ही स्वतःला सांभाळा, असं सांगितलेलं आहे. आता मुळात जो अभियंता आहे, मेकॅनिकल अभियंता होता, पाणी फाउंडेशन पासून अनेक पुरस्कार त्यांनी त्या अंबाजोगाई परिसरामध्ये मिळवले, पण हे जे आडवं आलं त्याला त्याचे जे संबंध आणि ते संबंध लपून म्हणा, छपून म्हणा, नको त्या पद्धतीने म्हणा चालू ठेवणं हे कुठल्याही कुठल्याही धर्मपत्नीला आवडणार नाही आणि त्यांनी तो उद्योग केला आणि त्या त्याच्यावर त्यांनी केलेला अपराध तो आता कोणत्या चारशे अठ्ठ्याण्णव अ ब मध्ये येतोय का द्विभार्या प्रतिबंधक कायद्यामध्ये येतोय की त्याच्यावर तीनशे दोन लागतंय, काय होतंय ते आपल्याला तपासा म्हणजे ह्या न्यायालयाच्या याच्यानंतरच कळणार. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.